तर गाईज बघू शकता मित्रांनो, मस्त आता दिवाळी तर खतम होऊन गेली, पण अनारसे आता दुसरा फेर बनवणं सुरू आहे अनारशाचा. हे बघू शकता. झालीच नाही का दिवाळी?
राजाच्या वाड्यात काही कमी आहे म्हणा.
हा.
नाही.
हे बघ, आता त्याच्यात अनारसे बनवणं सुरू आहे. आपण कसे जाडून राहिले आहे, काही विषय आहे का नाही आहे? पाहू दे किती केले त्या.
ते एवढे केले.
तर गाईज हे पाहू शकता, एवढे सारे अनारसे तर केले पण पूर्ण जाळले आहे, पण टेस्टी लागते हे, है ना. दिवाळीच्या नंतरचा फेर दुसरा पेरो या.
दिवाळी म्हणा आणि त्याची बारा महिने.
हे दिवाळी आपली अशीच चालते, दिवाळीचा दुसरा फेरच येते हा अनारशाचा.
हम्म, दुसरा काय?
हे मग घ्या, हे असे करायचे. कसं करते बाई? हा, करून दाखव पटकन.
हा हा.
हा हा, पन्नी घ्यायची, पन्नी अशी पाहून घ्या. आता असे लावले. हा, बापरे. हा. असं ये देखो गाईज, तेलामध्ये तळणो गरमा गरम. <laughs> उज्ज्वला बाई.
मटका मटका.
चटका मटका म्हणते उज्ज्वला बाईचा या.
मला डेअरीहून दहा रुपये दुधाने देशील ना म्हशीचं?
काय ले?
केळाचं कालवण करतो म्हटलं, भाजी येऊन देशील.
केळं आणले का हो? कोण केव्हा आणले? हा.
हो, उजीन आणलेलं बरोबर लक्षात राहील.
अरे बुधवार गेलता का? बुधवार तर नाही, तू काटले गेलती का?
काल काटवलं नाही गेलती काय?
अबे काय पन्नास रुपये आणून देतो तुला काल.
हा.
पन्नास रुपये आणून देतो, पैसे देशील तर बासुंदी करून टाकजो.
बासुंदी म्हणे बाबा जा बाप.
म्हणे का?
हम्म.
आलती का आठवण?
हो, आलती ते.
गाईज
बासुंदी.
अनारसे झाले आता मस्त. केळाचं कालवण बिया म्हणते. कुठं आहे केळं?
ते याच्यात.
चुपचाप ठेवलं का तिजोरीत?
हम्म.
तर पाहून घ्या, काल गेलते म्हणजे खरेदी करायला तिजोरीत चुपचाप आणले खरं ना, आता सांगून राहिले ते आहे का नाही?
घरा घरा गुण गजल आला पाहुणा तो तो शिका लागते.
हा, लय हुशार आहे बा तू, मस्त आता सांगून राहिली मला. हा, माहिती नाही तुम्ही आता बसून टाकले असते का नाही? झालं काय आता? एवढीच आहे का वडी? एकच होती.
झालं, एवढंच आहे.
मस्त अनारसे हे करून देतो, शंकरपाळ्या देशील का?
काय?
आनंदींना काय काय लागते मटेरियल? काय शंभर एक रुपयाचं होईन.
आणजो ना तर.
हा.
आणजो ना
काय काय लागते?
तर मैदा.
मैदा, अजून?
मग काय, डालडा.
डालडा, अजून?
साखर.
साखर.
तेल.
अजून?
मग नाही.
तोही मेहनत लागेल ना.
मै मेहनत आहे, मै अशीच आहे वाऱ्यावर.
तर गाईस अनारसे झाले आता पटकन. केळाचा कालवण बी आहे म्हणते आज. म्हणजे पाहून घ्या, आजचा दिवस लय बरा वाटू राहिला, म्हणजे एकदम जगमगच दिसून राहिलं काम.
लॉटरी लागली म्हणे पाच हजार.
किती?
पाच.
कायची?
लॉटरी.
लॉटरी काल किती आणली? एक डझन एक
मी ना चाळीस रुपये डझन म्हणे तो.
तीसच मागा दिला ना त्या. तू हुशार आहे, मला माहिती आहे तुझा डायलॉग. तू दहा पन्नास सांगितलं तर तू डायरेक्ट दहा रुपये मागायला भेट नाही. गाईत बायाचा पावर पाहून घ्या, पन्नासची वस्तू डायरेक्ट दहा रुपयात मागायला भेट नाही. माय मग भाव करण्यात तू एक्सपर्ट आहे का बाई? खूप एक्सपर्ट आहे. तर गाईस पाहून घ्या, आता मस्त तेल लावून चालू असतं अनुशाल धीरे धीरे. किती पद्धतशीर तळत आहे का बाई तू, आहे का नाही?
पद्धतशीर नाही करताय बाबा मला का
काय म्हणे लिहिला तर
लीलाधर म्हणे. मी म्हटलं कुकर तो म्हणे कुकर होत नाही
त्याच्या पहिले फोन आलता वाटतं काल?
रात्री.
हा
हा दादा आलता म्हणे, दादा आला का म्हणे घरी?
हा
दादा अजून गैरला बा
हा
कलेक्टर ऑफिसरचं बाहेर
मग काय म्हणे, चप्पल दिली म्हणे. हा
म्हणे. त्याला म्हटलं म्हणे का रद्दी घेऊन जाय बा म्हटलं.
हा मी रद्द दिसते हा.
आणि खाली डबे होते म्हणे, थैल्यात भरून ठेवले तर घेऊन जा बा.
हम्म
हे हे इथून नेलेले
कायची ते नाही म्हणे, तसं नाही म्हटलं त्यांना.
म्हटलं म्हणे त्याच्यातच हे तो नाही नेले म्हणे. मग काही पाठवाले म्हणे कमी पडते म्हणे. म्हटलं
त्यांनी तसं म्हटलंच नाही. तो काय म्हणे रद्दी घेऊन आणि मोठ्या ह्याच्यात डबे म्हटले रद्दी नाही.
थैल्यात म्हणे डबे काढून ठेवले म्हणे. संतर नेले तर म्हणे मला माहीतच नाही म्हणे संतर पाठवले म्हणून तू म्हणे.
हम्म खराबही झाले असेल ते.
आत्ता दिसले म्हणे मला. नाही चांगले आहे म्हणे, आता दिसले म्हणे.
हम्म हम्म
ते बाजूचे काकाजी होते म्हणे, आणि आंबट बेसन भात केला म्हणे.
हम्म
आता तर ते कुकरची शिट्टी नाही होत म्हणे, तर लहान कुकर पाहिजे म्हणे.
हम्म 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 हम्म
म्हणून मग आणि पाहिला साडेपाचशेचा घेतला तो.
हम्म, कोणचं आहे?
हे असे झाकणाचा निर्मला दोन लिटरचा मी नाही घेतला बाबा, पण पैसे नव्हते.
हम्म चांगला आहे. तू न का
मी हे निर्मलान घेतला, हे खोका होय आणला मी प्लेटा वाट्या ठेवायला
मग या कोण घेतला? अं, दाखवाले का? अबे लय मस्त हुशार काम केलं त्या.
तिने घेतला साडेपाचशे.
हम्म चांगलं काम केलं. वाटलं तूनच घेतला बा.
नाही बा पैसे नव्हते. मग पैसे राहिल्यावर आपण थांबतो का? आपल्या मांग मग गाईचं वासून ते कामाला नाही तर बुचू बुचू झाला. आपल्याला कोण देते का पैसे?
झाला लाईट खराब झाला. हम्म, जाऊ दे.
तो बकऱ्यावाला असतो उद्या येते.